नमस्कार मंडळी, मी आहे Mandeshi_Blogger. आज आपण आटपाडी भिवघाट रोडवर असलेल्या पंत चायनिज गोमेवाडी येथे आलेलो आहे. इथली टेस्ट चांगली आहे असं मला समजलेलं, म्हणून मी आपल्यासोबत टेस्ट करायला डायरेक्ट चायनावरून एक माणूस घेऊन आलो आहे, जे आहेत पर्यटक. तर आता ह्यांना आपण विचारूया की इथल्या चायनीजबद्दल कशी त्यांना माहिती आहे आणि इथल्या टेस्टबद्दल त्यांचं काय म्हणणं आहे. तर त्यांना त्यांच्याच भाषेत विचारू. यानमा ही लावाला शेवाला याला शिवला हल्यावाला इलवा की इलो लवाला.
ए बाबा गप बस, चल चायनीज खायला.
तर नमस्कार, राम राम मंडळी. आज आपण आलोय आटपाडी भिवघाट रोडवर असलेल्या पंत चायनीज येथे, जे आहे गोमेवाडीमध्ये. तर इथं तुम्हाला चायनीजमध्ये व्हेज आणि नॉनव्हेज ह्या दोन्ही पण व्हरायटी भेटतात. तर आज तुम्हाला घेऊन चाललोय पंत चायनीजमध्ये, चला. तर आता राईस बनवायचं सुरू आहे बघा. इथं चिकनचे पीस त्यांनी टाकलेत आणि जे अंड्याचं हे आहे ते त्यांनी त्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि भाजून घ्यायचं सुरू आहे सध्या. त्यानंतर त्यामध्ये जे मसाला आहे तो मसाला, कांदा जे की चायनीजमध्ये असते. चायनीज फास्ट फूड खाणारी एक वेगळीच लोकं एक आवडीची त्यांच्या इथं असतात. तर पंत चायनीज सुरू होऊन जवळजवळ 2-2.5 महिने झाले. त्याला रिस्पॉन्सही चांगला आहे, इथली टेस्ट पण चांगली आहे असं मी ऐकलं होतं. त्यामुळे मी पंत चायनीज गोमेवाडीला आलेलो. त्यामध्ये आता राईस ॲड करून घेतला आहे आणि राहिलेला मसाला भाव आपला करते ॲड. भावाकडे बघा. त्यानंतर सर्व ॲड करून झाल्यानंतर चायनीजमध्ये जे असतं कलर वगैरे सगळं, त्या सर्व गोष्टी इथं त्यांनी ॲड केलेल्या आहेत. आपला शेजवान राईस आता तयार होतोय. आवाज तुम्ही ऐकत असाल कढईचा. कोथिंबीर जरा अजून टाकलेलं आहे त्यात. तर हा जो राईस आपण बनवतो तो ट्रिपल राईस आहे आणि ट्रिपल राईसमध्ये तुम्हाला माहिती आहे की वर एक ऑमलेट किंवा एक अंड्याची पोळी असते. तर त्यासाठी तेल घेतलेलं आहे आणि आता पोळी बनवायचं काम सुरू आहे. हा भाव आपला डायरेक्ट इम्पोर्ट केला आहे बरं का, डायरेक्ट चायनावरून इम्पोर्ट केलेला भाव आहे, बनवतोय. ती आपली पोळी एकदम हार्ड शेपमध्ये रेडी आहे. 2 अंड्याचा आमलेटसाठी ही प्लेट लावलेली आहे बरं का. जे आमलेट आपण तयार केले ते आमलेट आता आपण खायला देतोय.
पंत चायनीजचा ॲम्बियन्स जर तुम्ही बघितला तर एकदम स्वच्छ क्लीन असा ॲम्बियन्स आहे बरं का. सिटिंग अरेंजमेंट इकडं तुम्ही असं बघू शकता, इथं बसून तुम्हाला खायला जमेल. त्यानंतर इथं चिकन लॉलीपॉप, अंडा biryani, gobi Manchurian, manchow soup, veg noodles, Manchurian ह्या सर्व गोष्टी, त्याचबरोबर chicken rice, fried rice, Schezwan rice, triple rice या सर्व गोष्टी भेटतात. तर तुम्ही नक्की एकदा पंत चायनीजमध्ये येऊन ह्या सर्व डिश ट्राय करा. हा ॲम्बियन्स आहे बघा आणि प्रत्येक भिंतीवरती असं प्रत्येक डिश लावलेलं आहे. या डिशमध्ये बघून सुद्धा तुम्ही ऑर्डर सांगू शकताय. मी म्हणलो सिटिंग अरेंजमेंट आहे ते एकदम व्यवस्थित कर्टन्स आणि प्रत्येकाला बसण्यासाठी स्वतंत्र असा टेबलसुद्धा इथे दिलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला चेअर, टेबल, त्यानंतर खाण्यासोबतच जारच्या पाण्याची सोयसुद्धा इथे करून ठेवलेलं आहे. आपला टाइमपास होतोय. नेमारसुद्धा आहे बरं का, नेमार JR तर खास आपण इम्पोर्ट केलेला आहे, जो की इथं चायनीजमध्ये आहे. बघू शकता आता सध्या सूप बनवायचं सुरू आहे बरं का. तर सूपसाठी सगळा मसाला हे ते ॲड करून त्यांनी घेतलेला आहे आणि आता सध्या सूप बनवायचं सुरू आहे. यामध्ये जे मिनरल वॉटर आहे ते ॲड केलं जाते आणि असं सूप बनवलं जातं. आजपर्यंत तुम्ही फक्त सूप पिलाय, सूप बनवताना बघितलंय का कधी? तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये. यात सगळा चायनीजचा मसाला, सॉस सगळे ॲड करून हे असं सूप बनवलं जाते. तर लस्सी करतात का नाही, लस्सी असे एकदम वरनं खाली फेकून त्याला छाछ आणतात त्या टाईपमध्ये. त्यानंतर नमक वगैरे सगळं मिक्स करून व्यवस्थित रेंडर केलेला आहे. बघा ही लस्सी, लस्सीसारखं एकदम टेक्स्ट येण्यासाठी, ते एकत्रीकरण होण्यासाठी ते टाकलेलं आहे. आणि आपला सूप आता रेडी होईल. तुम्हाला मी दाखवतो सूप जर रेडी झाल्यानंतर सर्व करताना कसा रेडी केला आहे. तर आपण जे सूप बनवले ते आता रेडी झाले बघा. सूपवरती फक्त टॉपिंग्स म्हणून जे नूडल्स आहेत, फ्राय केलेले नूडल्स, ते नूडल्स आता ॲड करायचं सुरू आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि आता त्यामध्ये चमचा. हा व्हेज सूप आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं व्हेज. तर आपला जो ज्युनियर नेमार आहे तोच आपल्याला सर्व करतोय. इथं भावाचं सिलेक्शन झालं नाही, पण नेक्स्ट इयरला नक्की भावाचं या आपल्या फुटबॉलला सिलेक्शन होणार आहे. इथं आमची गँग अशी खात बसलेले आहे. तोपर्यंत तो म्हणलाय ती खातो, तू ही ती खा, झाल्यावर मला दे. आताच एक राईस खाल्लाय रोहननं, तरी पण सूपचे त्याला आवड असल्यामुळं. रोहन गरम आहे लय, दवाखान्यात जायला लागेल. एक नंबर आहे.
हे बघा, हे पोरं मोबाईल बघत बघत एन्जॉय चालू आहे. आता चिकन नूडल्स बनवायला चालू आहे बघा भावानो. मसाला, पोळी, चिकन, कोबी ह्या सगळ्या गोष्टी त्यात ॲड करून घ्यायच्या चालू आहे. चायनीजमधली फेमस उलटी तिरकी पलटी कढई, कढई नुसती खालीवर करायची. विषय सध्या सुरू आहे बनवायचा चिकन नूडल्स. हा नूडल्स ॲड केले बघा. नूडल्स कसं दिसते बघा, कसं दिसते. ॲड करून त्यात मीठ वगैरे ॲड करून बाकीच्या सर्व सॉसेस आता ॲड करायचं सुरू आहे. गरमा गरम एकदम. इकडे साईडला 65 सोडायचं चालू आहे, तुम्ही बघू शकताय. 65ची जुळणी सुरू आहे. आपल्याला 65 लागते, तुम्हाला माहिती आहे. उलटा पाला दे, उलटा पाला दे, पाला दे. तर नूडल्स आता ऑलमोस्ट रेडी आहेत बघा, तुम्ही बघू शकताय. कढईचा आवाज ऐकू शकताय, कढईचा आवाजच ऐका तुम्ही फक्त. काही येताय कधीतरी खायला माझ्यासोबत, घेऊन जातो तुम्हाला. इकडे गरमागरम 65 झाला. 65 चिकन 65 कोणाकोणाला आवडते सांगा. आखाड संपायचा आहे अजून मित्रांनो, नक्की ट्राय करा. पंत चायनीजचा नूडल्स आणि 65. नूडल्स आपलं रेडी झालेलं आहे. आता यावर शेवटी टॉपिंग्स ॲड होत आहेत. टॉपिंग्समध्ये कोथिंबीर आणि कोबी ॲड झालेले आहेत. 2 चमचे घेतलेले आहेत, कारण माझ्यासोबत आज आलाय खायला रोहन. डिश आपली तयार आहे, आता आपण घेतोय खायला. चव तुम्हाला मी सांगतो लगेच. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं आहे नेमार डायरेक्ट ब्राझीलवरनं आपण ह्याला इम्पोर्ट केलेला आहे आणि गोमेवाडी डायरेक्ट तेव्हा आलेला आहे. फुटबॉलमध्ये त्याचं करिअर घडवायचं होतं, पण त्याच्या हाताला दुखापत झाली, त्यामुळे त्याला फुटबॉल खेळता आलेला नाही. म्हणून आता इथं आपल्या इथं गरमागरम 65 बनवून आपल्याला देणार आहे भाऊ. त्या भावाला तरी नक्की तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा. या भावासाठी किती मेहनत करतोय बघा आपल्या देशात येऊन. 65 तयार आहे ऑलमोस्ट. आपल्यासाठी 65 तयार केले भावानं, तुम्ही बघू शकता इथं नेमारनं बनवलेलं 65 आपण आज खाणार आहे. दिसते काय? आता ह्याच्यावर टॉपिंग ॲड होणार, जसं सांगितलं तसं कोथिंबीर, कोबी, लिंबू आणि सोबत त्यासोबत चाट मसाला. चाट मसाला पण ॲड होते. Okay. La Liga famous Neymar JR, Neymar junior. चटणी आता देतोय आपल्याला 65 सोबत. आपल्याला नेमार JRनं सर्व केलेलं आहे बरं का. Thanks भावा. आणि तुम्ही बघू शकताय 65 नूडल्स आणि रोहन. नमस्कार मंडळी, आपण आलोय पंत चायनीज गोमेवाडीमध्ये. इथं आलेल्या 65 टेस्ट एकदम.
गरम गरम पाऊस पडतोय बाहेर, पाऊस गार गार पडतोय. 65 गरम गरम आहे. कोबी सुद्धा खाऊन बघूया आपण कसं आहे. एकदम फ्रेश असा कोबी आहे. तर आपण त्यासोबतच नूडल्स खाऊन बघूया कसे आहेत. तुम्ही बघू शकता इथं नूडल्स एकदम, त्यावर अंड्याची पोळी वगैरे. ट्रिपल नूडल्स आहेत, ट्रिपल नूडल्स. तर हे नूडल्स, चिकन ट्रिपल नूडल्स आपण खाऊन बघूया. ट्रिपल नूडल्स का म्हणायचं माहिती का? कॉम्बिनेशन बघायचं, पोळी, नूडल्स आणि त्यासोबत चिकन, असे हे तिन्ही गोष्टी आहेत चिकन ट्रिपलमध्ये. खरोखर नूडल्स एक नंबर झालेले आहेत. तुम्ही नक्की आपण तर चायनीज गोमेवाडीमध्ये आणि इथला डिश नक्की ट्राय करा. तर बघा, नूडल्स आणि 65 खात होतो. रोहन पण आपला आज व्हेज असल्यामुळं व्हेज राईस त्याने घेतला आहे. व्हेज राईसची क्वालिटी रोहन कशी आहे? एक नंबर आहे, एक नंबर आहे. खाता खाता बघा इथे एक पोरगा पळत आलाय. म्हणला तुम्ही ब्लॉग बनवताय, मला माहिती आहे, तुम्ही आल्याच मला समजलं. कसं काय कळलं तुला मी आलोय रे?
मला इथे आले समजलं.
होय, बर बर. आपलं ब्लॉग बघतोयस का?
होय.
युट्यूबवर बघतोय का इन्स्टावर?
इन्स्टावर.
तुझं युट्यूब आहे का?
होय.
आता ही तू युट्यूबवर येणार आहे, त्यामुळे तुला युट्यूब बघायला लागेल. बघणार का?
होय.
बर बर, चालते. नक्की बघ बरं का, आणि फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला सांग. हा, सांग.
फॉलो करा, सबस्क्राईब करा.
इकडे बघून म्हण. हा.
फॉलो करा, सबस्क्राईब पण करा.
नाही नाही, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
फॉलो करा, सबस्क्राईब.
असू दे, असू दे, कळले तुझ्या भावना कळेल लोकांना, सबस्क्राईब करणारच आहेत ते. ऑमलेटचा बादशाह, ज्युनियर नेमारचा चुलत भाऊ. ला लिगामध्ये ह्याचं पण झालं नाही भावाचं. गोकू नाव आहे ह्याचं, गोकू नरुतो. मी तुम्हाला सांगितलं, हे आटपाडी भिवघाट रोडवर असलेलं गोमेवाडीमधलं हे पंत चायनिज सेंटर.